नमस्कार, मी अंकिता स्वागत करते आपलं Bhoi's Kitchen मध्ये. आज मी घेऊन आलेली मस्त ताजी ताजी लसणाची पात. मी बनवणार आहे हा लसणाच्या पातीचा नॉनव्हेज ठेचा. गावठी लसणाची पात आहे. झिंगे चवीप्रमाणे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, दोन कांदे चवीप्रमाणे मीठ आणि अर्धा चमचा जिरं घेतलेले आहे. बघा कांदे कापून घेतलेले मी, लसणाची पात बारीक कापून घेतलेली आणि हिरवी मिरची, जिरं आणि मीठ एकत्र कुटून घेतलेले. आता हे झिंगे मी दोन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेते, म्हणजे त्यामधली जी रेती वगैरे असेल ती निघून जाईल. झिंगे धुवून घेतले मी. चला आता आपण नॉनव्हेज ठेचा बनवून घेऊ. कढईत आपली तेल टाकून घेते. आता दीड पळी तेल टाकून घेते. आता यामध्ये आधी झिंगे फ्राय करून घ्यायचे मस्त छान कुरकुरीत. मीडियम गॅसवर दोन मिनिटासाठी फ्राय करून घ्यायचे. झिंग्यांमध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. बघा झिंगे मस्त कुरकुरीत फ्राय झाले. काढून घेते आता एका प्लेटमध्ये. असे साईडला लावून ठेवा, म्हणजे त्यातलं जे एक्स्ट्राचं तेल आहे ते निघून जाईल बाजूला, आणि काढून घ्यायचे एका प्लेटमध्ये. आता यामध्ये कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. तेल ऍड करायची गरज नाही, आपण दीड पळी तेल टाकलेले आहे. मीडियम गॅसवर हलकासा लाल होईपर्यंत कांदा मस्त फ्राय करून घ्यायचा आहे हा. अगदीच तेल कमी असेल तर तुम्ही ऍड करू शकता तेल. हे बघा कांदा मस्त लाल झालेला आहे. आता इथे आपण हा ठेचा ऍड करून घेते. लो फ्लेमवर मस्त याला एक मिनिटासाठी फ्राय करून घ्यायचं. मिरची मस्त फ्राय झाली, झिंगे ऍड करून घेते. आपलं मेन म्हणजे लसणाची पात राहिली, आता ते ऍड करून घेऊ आपण. तर मीडियम गॅसवर मस्तपैकी हे दोन मिनिटासाठी फ्राय होऊ द्यायचं. गरज असेल तर तेल ऍड करू शकता तुम्ही. आता चमचा हळद. बघा दोन मिनिट फ्राय केल्यानंतर आता हा गावठी लसणाच्या पातीचा नॉनव्हेज ठेचा रेडी झालेला आहे. आता मी गॅस बंद करते. बघा किती मस्त हा ठेचा झालेला आहे. बघितल्याबरोबरच खावंसं वाटतं की नाही. बघा मस्त अशी छान तोंडी लावण्यासाठी हा लसणाच्या पातीचा नॉनव्हेज ठेचा. रेसिपी आवडली असेल तर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. खात राहा, मस्त राहा, आनंदी राहा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल आपले खूप खूप आभार. धन्यवाद.